कामगार विभागातर्फे बांधकाम कामगारांना गृहउपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. राज्य सरकारच्या कामगार विभागातर्फे बांधकाम कामगारांसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. कामगारांना सेफ्टी किट देण्यासोबतच मध्यान्ह भोजन आणि इतर सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. आता बांधकाम कामगारांना गृहउपयोगी वस्तूंचे वाटप केले जात आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य प्रणिता देवरे चिखलीकर यांच्या हस्ते एका कार्यक्रमात बांधकाम कामगारांना गृह उपयोगी वस्तू देण्यात आल्या. या कार्यक्रमाला किशोर देशमुख, वैशाली मिलिंद देशमुख, महादेवी मठपती, सहाय्यक कामगार आयुक्त सय्यद मोहसिन, श्रद्धा चव्हाण, अविनाश देशमुख आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. हाताई.
महाराष्ट्र सरकार कामगार विभागाच्या माध्यमामधून आज आपल्या नांदेडमध्ये बांधकाम कामगारांना या ठिकाणी गृहउपयोगी वस्तूंचे किट देऊन या ठिकाणी कार्यक्रम करण्यात आला. मी खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितजी पवार, नांदेड जिल्ह्याचे खासदार आदरणीय चिखलीकर साहेब यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करणार आहे की या बांधकाम कामगारांना यापूर्वी फक्त सेफ्टी किट मिळत होत्या, पण आता त्यांना सेफ्टी किटबरोबर गृहउपयोगी वस्तूंचं सुद्धा वाटप या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होतं, याचा विशेष आनंद मला वाटतो. नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 70,000 कामगारांना याचा लाभ होणार आहे. आणि आत्ताच याचे सहाय्यक आयुक्त जे आहेत सय्यदजी, त्यांनी सांगितलं की ही पूर्णतः ऑनलाईन पद्धती आहे, निःशुल्क आहे आणि फक्त रजिस्ट्रेशन केल्यानंतर अवघ्या 3 महिन्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू मिळतात. आणि मला या निमित्ताने खरंच महाराष्ट्र सरकारचे मनपूर्वक आभार व्यक्त करायचे आहेत की यामुळं पीडितांना म्हणा किंवा अत्यंत गरीब सामान्य जनतेलासुद्धा या निमित्ताने अशा किटचं वाटप किंवा किटचा या ठिकाणी वापर करता येणार आहे, ही निश्चितच आनंदाची बाब आहे आणि याचा जास्तीत जास्त कामगारांनी फायदा करून घ्यावा ही या निमित्ताने विनंती करते.
नांदेड कामगार सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या आज या ठिकाणी जे कामगार लोक आहेत, ज्यांची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी झालेली आहे, अशा लोकांना संसार वस्तू या ठिकाणी वाटप केलेले आहेत. या ठिकाणी नांदेड जिल्ह्याच्या लोकप्रिय खासदार माननीय प्रताप पाटील चिखलीकर यांच्या सुकन्या प्रणिताताई देवरे चिखलीकर यांच्या हस्ते आज उद्घाटन करून या ठिकाणी 150 लोकांना किट वाटप झालेली आहे. नांदेड जिल्ह्यातील सर्व जनतेंना अशी मी विनंती करते, कुणीही आमिषाला बळी पडू नये, कुणीही कोणाकडूनही पैसे न देता कामगार विभागाकडे जाऊन नाहीतर संपर्क साधून आपल्या ज्या ज्या त्यांचा लाभ आहे त्यांनी घ्यावा, एवढं सांगते, थांबते. जय हिंद.